तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि मंडळी आज आपल्यासोबत एक अशी गाडी आहे ज्या गाडीची रनिंग कॉस्ट पण कमी आहे, त्यासोबत गाडी रिलायबल आहे आणि मार्केटपेक्षा एक कमी रेटमध्ये तुम्हाला एक चांगली गाडी म्हणजे मोठी दिसणारी गाडी भेटून जाते. तर मंडळी ती गाडी आहे मारुती सुझुकीची ग्रँड विटारा, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज आपण आलेलो आहे नेक्सा शोरूम, जे की आपल्या अकोल्यामध्ये. गाडीबद्दल तुम्हाला कोणती पण डिटेल वगैरे लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. सगळ्यात पहिले जर आपण या गाडीची आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर गाडीची प्राइसिंग चालू होते 10,99,000 रुपयापासून तर जवळपास 20 लाख रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते एक शोरूम प्राईजमध्ये. त्यासोबतच आता व्हेरियंट जर पाहिले तर Sigma, Delta, Zeta, Alpha, Zeta plus, Alpha plus असे आपल्याला टोटल 6 व्हेरियंटच्या त्या गाडीमध्ये अवेलेबल आहेत. त्यासोबतच गाडी पेट्रोलमध्ये, CNGमध्ये आणि हायब्रिड ऑप्शनमध्ये इथं आपल्याला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. आणि हा तुम्हाला रेड कलर कसा वाटत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीमध्ये टोटल आपल्याला जे आहेत ना 7 कलर ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. व्हाईट, ब्लॅक, सिल्वर, ग्रे, त्यासोबतच रेड, ब्राऊन आणि ब्ल्यू असे टोटल 7 कलर ऑप्शन आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटतात. आणि 3 कलर ऑप्शन जे आहेत ना ते आपल्याला ड्युअल टोनमध्ये इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच आता जर आपण या गाडीच्या फ्रंट लुक्स आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला या गाडीचं जे फ्रंट लुक्स आहे ना ते पाहायला भेटून जाते. इथं आपल्याला जे आहेत LEDमध्ये DRLs provide करण्यात आलेले आहेत. त्यासोबत आपल्याला इथं प्रोजेक्टर जे आहेत हेडलॅम्प इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही आता खालचे 2 वेरियंट घेसाल, सिग्मा झालं, डेल्टा झालं, तर त्यामध्ये तुम्हाला प्रोजेक्टर तर भेटून जातील, पण जे हेडलाईट्स आहेत ते तुम्हाला हॅलोजनमध्ये इथं पाहायला भेटणार आहेत. आणि हे जे वेरियंट आहे हे या गाडीचं डेल्टा वेरियंट आहे. त्यासोबतच अशा प्रकारे आपल्याला या गाडीच्या जे बोनेट आहे त्यावर अशा प्रकारे थोडीशी डिझायनिंग पाहायला भेटून जाते. त्यानंतर आपल्याला इथं भरपूर प्रमाणात जो इथं क्रोमचा यूज करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि नेक्सा वेव टाईप इथं ग्रिल जे आहे ते आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. मधामध्ये आपल्याला जो सुझुकीचा लोगो आहे तो इथं पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे आपल्याला ग्रे कलरमध्ये जी स्किड प्लेट आहे ती या गाडीमध्ये मंडळी आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं फ्रंट लुक्स आणि जवळपास 1795 mmची ओव्हरऑल विड्थ जे रुंदी जी आहे ते आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट लुक्स आणि मंडळी फेसलिफ्ट पण येणार आहे. त्या गाडीचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब पहिले करा. त्यासोबतच हे जे आपल्याला DRLs आहेत ना अशा प्रकारे इथं पाहायला भेटतात. सिंगल ब्लॉकमध्ये 3 ब्लॉकमध्ये आपल्याला हे जे DRLs आहेत हे ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि हे कसं आहेत माहीत आहे का, जर तुम्ही आता समजा खालचे 2 व्हेरियंट घेतले सिग्मा आणि डेल्टा, त्यामध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक भेटणार नाही. आणि त्याच्यावरचे जर घेसाल तुम्ही तर त्यामध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक हेडलॅम्प जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि हे जे आहेत ना DRLs हे म्हणजे याच्यातनी पण वर्क करून टाकतात इंडिकेटरमध्ये आणि नॉर्मल DRLsमध्ये पण हे म्हणजे वर्क करून टाकतात. आणि अशा प्रकारे नेक्सा वेव टाईप ग्रिल तर आहेच. म्हणजे तुम्हाला कशी वाटून राहिली गाडी कमेंटमध्ये नक्की सांगा. ही जरी मंडळी या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर जर आपण या गाडीची आता साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला गाडीची साईड प्रोफाईल जे आहे ना ते पाहायला भेटून जाते.
जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि गाडीची ओव्हरऑल लेंथ आहे 4345, म्हणजे 4345 mm गाडीची ओव्हरऑल जे लेंथ आहे ना ते आपल्याला पाहायला भेटून जाते. म्हणजे एकदम मोठीच्या मोठी अशी जी फील आहे, म्हणजे एकदम खतरनाक रोड प्रेझेन्स जे आहे त्या गाडीची आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार आहे. ओव्हरऑल जर आपण ग्राउंड क्लिअरन्स पाहिलं तर जवळपास 210 mmचं ग्राउंड क्लिअरन्स जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि गाडीची ओव्हरऑल जी हाईट आहे ना ती आहे 1645 mm, म्हणजे हाईट वाईज पण एक नंबर जे आहे गाडी आपल्याला पाहायला नक्कीच भेटून जाते. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं बॉडी कलरमध्ये जे आहेत ना ते साईड ORVMs provide करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये पण आपल्याला सिक्वेन्शियल इंडिकेटर ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही पहा, हे सेकंड बेस मॉडेल आहे, म्हणजे सिग्मा येते त्यानंतर डेल्टा येते. म्हणजे कोणी विचार पण करू शकत नाही की एक हे म्हणजे हे बेस वेरियंटच्या जवळपासचं वेरियंट आहे, कारण म्हणजे ऑल ओव्हर लुक्स जर पाहिलं तर एक नंबर लुक्स जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यासोबत मंडळी अशा प्रकारे आपल्याला क्लॅडिंग जे ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण या गाडीची आता टायर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर आपल्याला इथं अपोलोचे टायर जे आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. 215/60 R17ची इथं आपल्याला टायर प्रोफाईल जे आहे ते नक्कीच पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे जे व्हील कवर जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटणार आहे, जे की डेल्टा वेरियंट आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स पण जे आहे ते आपल्याला मंडळी या गाडीमध्ये चांगलं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला या डेल्टा व्हेरियंटमध्ये पण जे आहे ना आपल्याला हे जे रिक्वेस्ट सेन्सर आहे ते पण इथं ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की म्हणजे चांगली गोष्ट आहे. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ओव्हरऑल गाडी आहे. त्यानंतर हे वेरियंट, या वेरियंटमध्ये तुम्हाला जे आहेत ते रूफ रेल्स भेटणार नाहीत, पण तुम्ही जे आहेत ते नंतर हे जे रूफ रेल्स आहे ते लावू शकता. तर मंडळी ओव्हरऑल आहे या गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर डिस्क ब्रेक जर पाहिले तर आपल्याला इथं फ्रंटमध्ये पण डिस्क भेटून जाते. त्यानंतर रिअरमध्ये जर पाहिलं आपण तर आपल्याला जे रिअरमध्ये पण जे I think disk जे आहे ते भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर जर आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं, आता मी काय करतो माहिती आहे का, हे चालू करून देतो हेडलाईट्स, म्हणजे बॅकलाईट जे ते चालू करून देतो. त्यानंतर जर आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला जी रिअर प्रोफाईल आहे ते या गाडीची पाहायला भेटून जाते. LED tail lamp जे आहेत ते आपल्याला इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला इथं सुझुकीचा लोगो पाहायला भेटून जाते, ग्रँड विटाराची बॅजिंग क्रोममध्ये. त्यासोबतच आपल्याला दोन इथं रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे ते ऑफर करण्यात आलेले आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे जे स्किड प्लेट आहे इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. आणि इथं आपल्याला स्मार्ट हायब्रिडची बॅजिंग भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं आपल्याला हॅलोजन लाईट, त्यासोबतच रिव्हर्स पार्किंग लाईट आणि रिफ्लेक्टर इथं भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशी आहे गाडीची रिअर प्रोफाईल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आता हे डेल्टा वेरियंट आहे, तर या डेल्टा वेरियंटमध्ये पण आपल्याला जे कॅमेरा आहे तो इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच अशा प्रकारे आपल्याला लॅम्प जे आहेत त्या गाडीचे भेटून जातात. आणि इथं आपल्याला शार्क फिन अँटिना पण पाहायला भेटून जाते. रूफ रेल झालं, हाय माउंट स्टॉप लॅम्प झालं, त्यासोबत आपल्याला डिफॉगर पण इथं भेटून जाते. आणि इथं नेक्साची जे बॅजिंग आहे ते या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच ऑफर करण्यात आलेली आहे. आता जर आपण या गाडीच्या बूट स्पेसबद्दल जाणून घेतलं तर जवळपास आता हे पेट्रोल वेरियंट आहे, त्यामुळे आपल्याला जवळपास 373 लिटरचं बूट स्पेस जे आहे ते या गाडीमध्ये पाहायला भेटते. जर का तुम्ही CNG घेतलं किंवा बॅटरी घेतलं तर इथं जे आहे ना अशा प्रकारे बॅटरी येते. तर बॅटरी घेतली तुम्ही तर जवळपास 263 लिटरचं बूट स्पेस जे आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. त्यासोबतच इथं आपल्याला पार्सल ट्रे भेटून जाते. त्यानंतर इथं या साईडमध्ये आपल्याला जे आहेत ते लॅम्प पण इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच इथं 12 वोल्टचं सॉकेट जे आहे ते आपल्याला मंडळी नक्कीच भेटून जाते. त्यानंतर इथं थोडं आपण सामान वगैरे पण ठेवू शकतो. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे स्पेस जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर जर स्टेपनी पाहिली तर जवळपास अपोलोचं टायरसोबत स्टेपनी पण भेटून जाते, ज्याची साईज आहे यामध्ये आपल्याला 215 60 R17 R17ची जे आहे ते पण स्टेपनीचं मंडळी पाहायला भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं बूट स्पेस जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिलं. आणि जर आपण या गाडीच्या आता पेट्रोल टँक कॅपॅसिटीबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास आपल्याला 45 लिटरची पेट्रोल टँक कॅपॅसिटी जी आहे ती या गाडीची मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यासोबतच अशा प्रकारे आपल्याला ग्रे सिल्वरमध्ये जे अशा प्रकारे थोडे हायलाईट जे आहेत तिथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी ही गाडी ही झाली ओव्हरऑल या गाडीच्या एक्सटेरियरबद्दल माहिती. आता जर आपण या गाडीच्या इंजनबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला दोन इंजन ऑप्शन जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि दोन इंजन ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. म्हणजे या गाडीमध्ये दोन इंजन ऑप्शन आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. 1.5 लिटरचं 3 cylinder inline 3 cylinder टोयोटाचं इंजन, जे की म्हणजे जर का जे फक्त तुम्हाला जे टॉप वेरियंट आहेत झेटा प्लस अल्फा प्लस त्यामध्ये पाहायला भेटणार आहे. जे समजा कंबाईन जर पाहिलं आपण इलेक्ट्रिक प्लस पेट्रोलमध्ये जवळपास 114 BHP आणि 141 NMचा टॉर्क जे आहे त्या इंजनपासून आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि ते इंजन ECVTमध्ये येते आणि जवळपास तुम्हाला 28चं ॲव्हरेज जे आहे ते इलेक्ट्रिकमधून काढून देणार आहे, हायब्रिडमधून काढून देणार आहे. त्यानंतर जर आपण या गाडीचं समजा पेट्रोलमध्ये आणि CNGमध्ये पाहिलं तर 1.5 लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड 4 सिलेंडर इंजिन येते सुझुकीचं, जे की पेट्रोलमध्ये पण येते आणि CNGमध्ये पण येते. जर तुम्ही पेट्रोलमध्ये घेतलं तर जवळपास 102 BHP आणि 136 NMचा टॉर्क जो आहे तो आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्ही तेच इंजन CNGमध्ये पण घेतलं तर CNGमध्ये जवळपास 87 BHP आणि 121 NMचा टॉर्क जो आहे तो आपल्याला या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि ओव्हरऑल ही झाली या गाडीच्या इंजन स्पेसिफिकेशनबद्दल माहिती. तर मंडळी अशा प्रकारे या गाडीची ओव्हरऑल माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण या गाडीच्या इंटरबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी जसं आपण या गाडीच्या आता इंटरमध्ये येतो तर जसं हे इथून ओपन करतो, जर रिक्वेस्ट सेन्सर आहे अशा प्रकारे गाडी जी आहे तो ओपन होऊन जाते. त्यासोबतच आता आपण इथं ड्युअल टोनमध्ये आपल्या इंटेरियर जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे थोडंसं आपल्याला फॅब्रिक इथे भेटून जाते. त्यानंतर ड्युअल टोनमध्ये इंटेरियर आहे, अशा प्रकारे सिल्वरमध्ये थोडीशी आपल्याला हायलाईट्स इथं पाहायला भेटतात. त्यानंतर क्रोममध्ये आपल्याला जे आहे ते आतमधलं डोर हँडल्स पाहायला भेटते. चारीचे चारी पॉवर विंडोज इथं प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. त्यासोबत आपल्याला जे आहे अशा प्रकारे कंट्रोल इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथं आपल्याला स्पीकर पण भेटून जाते, वॉटर बॉटल आणि थोडीशी स्पेस जी आहे ते आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. तर मग त्यानंतर मंडळी हे डेल्टा वेरियंट आहे, म्हणून इथं आपल्याला म्हणजे इंजिन स्टार्ट स्टॉप बटन पण इथं भेटून जाते. आणि मेन विषय काय माहीत आहे का, आता जे समजा आता तुम्हाला क्रूज कंट्रोल पाहिजे असेल तर डेल्टा वेरियंटपासून तुम्हाला क्रूज कंट्रोल भेटून जाते. म्हणजे सिग्मापासून, म्हणजे सिग्मामध्ये नाही आहे, फक्त डेल्टापासून तुम्हाला क्रूज कंट्रोल जे आहे ते या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं आपल्याला कोणती काही भेटत नाही दुसरं. त्यासोबत इथं आपल्याला जे आहेत हेडलाईट लेवलरचं ऑप्शन, त्यासोबत इंजिन स्टार्ट स्टॉप, त्यासोबत अशा प्रकारे आपल्याला सिल्वरमध्ये जे आहे ते साईडनं भेटून जाते. त्यानंतर इथं आपल्याला AC vent provide करण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला डिजिटल तर नाही आहे म्हणा, आता हे डेल्टा वेरियंट आहे तर इथं जे आपल्याला टॅकोमीटर, त्यासोबत स्पीडोमीटर, त्यासोबत छोटी एवढी स्क्रीन जी आहे ते आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे 7 इंचाची, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि गाडीचं आता हे जे गेट ओपन आहे त्यामुळे जे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथं इंडिकेशन देते. जर तुम्हाला आता जर टायर TPMS पाहिजे असेल, टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम, तर याचा जे टॉप वेरियंट आहे त्यामध्ये तुम्हाला TPMSचं पण ऑप्शन पाहायला भेटणार आहे. त्यानंतर म्हणजे अशा प्रकारे आपल्याला स्टेअरिंग व्हील पाहायला भेटून जाते, ज्यावर आपण या इन्फोटेनमेंट सिस्टमचे मोड कंट्रोल करू शकतो. त्यासोबतच आपल्याला इथं क्रूज कंट्रोल पण पाहायला भेटून जाते, मारुतीचा लोगो, आणि अशा प्रकारे इथून आपण कॉल वगैरे जे आहे ते सगळे हँडल करू शकतो. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे स्टेअरिंग व्हील जे आहे ते नक्कीच आपल्याला या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे वायपरचे कंट्रोल झाले, त्यानंतर हेडलाईटचे कंट्रोल इथं आपल्याला भेटून जातात. आणि म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. 7 इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टम झालं, हजार्ड लाईटचे बटन झाले, AC vent झाले अशा प्रकारे. त्यासोबत ACचे कंट्रोल अशा प्रकारे आपण जे कंट्रोल करू शकतो. इथं छोटीशी आपल्याला डिस्प्ले भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला ACचे म्हणजे हे जे ऑप्शन जे तिथून आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. व्हेंटिलेटेड सीटचं सांगितलंच मी, जर तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्स पाहिजे असेल तर याचं जे टॉप वेरियंट आहे अल्फा प्लस, त्यामध्येच तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट जे ते पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर या गाडीमध्ये मंडळी माहीत आहे का, म्हणजे 4 व्हील ड्राईव्हचं पण ऑप्शन भेटते. 4 व्हील ड्राईव्ह जर तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे ती गाडी कशी आहे, म्हणजे ही आता 4 व्हील ड्राईव्ह असल्यामुळे या गाडीला एक USP अशी आहे की ही गाडी ऑल टेरेनमध्ये चालू शकते, जे तुम्हाला अल्फा वेरियंटमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी 12 वोल्टचं सॉकेट झालं, USB socket झालं, त्यासोबत अशा प्रकारे थोडीशी स्पेस इथे भेटून जाते. टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला वायरलेस चार्जिंगचं पण ऑप्शन भेटणार आहे. आणि 5 स्पीड मॅन्युअल आणि 6 स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन जे आहे ते आपल्याला पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही पेट्रोल घेसाल, हे चार समोरचे चार variant Sigma, Delta, Alpha, Zeta, तर त्यामध्ये तुम्हाला पेट्रोलचं ऑप्शन पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये तुम्ही 5 स्पीड मॅन्युअल आणि 6 स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन घेऊ शकता. आणि CNGमध्ये घेसाल तर फक्त तुम्हाला जे आहे ना 5 स्पीड मॅन्युअलच इथं पाहायला भेटणार आहे. तर हे आहे 5 स्पीड मॅन्युअल. सोबत इथं हँडब्रेक झालं, त्यानंतर बॉटल, थोडीशी ग्लास होल्डरचं, त्यानंतर थोडीशी स्पेस भेटून जाते. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं जे आहे ना थोडं जे स्पेस पण इथं भेटून जाते आणि कम्फर्टेबल आहे, काही विषय आहे नाही. सोबत अशा प्रकारे आपल्याला डिझायनिंग जे आहे त्या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. AC vent झाले तिथं, त्यासोबत आपल्याला इथं अशा प्रकारे जे ओव्हरऑल जे आहे ते पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं आपल्याला व्हॅनिटी मिरर पण ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन्ही साईडनं आपल्याला व्हॅनिटी मिरर ऑफर करणार आहे, असं नाही की एका साईडनंच केलेलं आहे, दोन्ही साईडनं आपल्याला व्हॅनिटी मिरर जे आहे ना ते नक्की इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मी कसं दिसतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यासोबत मंडळी आपली इथं कॅबिन लाईट पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबत तशा प्रकारे आपल्याला जे आहे ना इथं व्हॅनिटी मिरर पण, व्हॅनिटी मिरर नाही, हा IRVM जे आहे ते ऑफर करण्यात आलेला आहे, जो की मॅन्युअल आहे. तर अशा प्रकारे ओव्हरऑल आहे गाडीचं फर्स्ट रोबद्दल माहिती. आता आपण या गाडीच्या जे मंडळी जे इंटेरियरबद्दल म्हणजे सेकंड रोबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी अशा प्रकारे ग्लव बॉक्स पण आपल्याला इथं ऑफर करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. म्हणजे CNG घेसान मंडळी तर CNG पण चांगला आहे, असा काही विषय आहे नाही. आता हे आहेत आमचे साहिलभाऊ राठोड, हे तुम्हाला बसून दाखवतील की भाऊ गाडीच्या सेकंड रोमध्ये स्पेस किती भेटते. तर मंडळी चला आता या गाडीच्या आपल्याला सेकंड रोबद्दल जे आपण स्पेस जाणून घेऊ की गाडीच्या सेकंड रोबद्दल स्पेस किती आहे. तर आता हे यांची हाईट आहे जवळपास 5'5च्या जवळपास. तर 5'5च्या हिशोबानं जर पाहिलं तर भाऊले हेडरूम पण चांगले भेटून जाते आणि लेगरूम पण चांगले भेटून, लेगरूम पावर भाऊ किती आहेत तुम्हाला, लेगरूम पण इथं चांगले भेटून जाते. त्यासोबतच अंडर थाय सपोर्ट पण चांगला भेटून जाते आणि पाचीच्या पाची जे हेडरेस्ट आहेत ते आपल्याला ॲडजस्टेबल इथे भेटून जातात. आणि इथं आपल्याला आर्मरेस्ट पण मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. आणि यामध्ये पण कप होल्डर म्हणजे कप होल्डरचं पण ऑप्शन भेटून जाते, जे की पाणी वाणी प्यायले आहे ना भाऊ, बरोबर आहे ना, <laughs> पाणी वगैरे प्यायले आपण वापरू शकतो. त्यानंतर ओव्हरऑल जर पाहिलं तर सेफ्टी वाईज पाहिलं तर हे जे खालचे दोन वेरियंट आहेत यामध्ये आपल्याला दोन एअरबॅग्स पाहायला भेटतात. त्यानंतर तुम्ही टॉप वेरियंट घेसाल तर त्यामध्ये 6 एअरबॅग्स पाहायला भेटतात. त्यासोबतच ABS, EBD, ESP, traction control, hill hold कंट्रोलसारखे safety feature जे आहेत त्या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मंडळी भेटून जातात. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहे ते गाडीचं आपल्याला इंटेरियर डोर जे आहे ते पाहायला भेटून जाते. क्रोममध्ये आपल्याला हे ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला जे आहेत पॉवर विंडोचे कंट्रोल, थोडंसं इथं स्पेस झालं, बॉटल होल्डर झालं आणि ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे गेट. त्यासोबत इथं आपल्याला लाईट पण आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे, जो म्हणजे 3 याच्यात आहे, तुम्ही पाहू शकता 1 2 3. त्यानंतर इथं ग्रॅब हँडल झालं, त्यानंतर ॲडजस्टेबल हेडरेस्ट झाले. त्यासोबत आपल्याला जे इथं AC vent पण, रिअर AC vent पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच इथं आपल्याला USBचं पोर्शन झालं, त्यासोबतच आपल्याला इथं USB-C टाईपचं पण ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि इथं जे आपण मोबाईल वगैरे जे आहे ते ठेवू शकतो. आणि भाऊ तुम्ही पाहू शकता या साईडनं पण आपल्याला लाईट भेटून जाते. आणि अशा प्रकारे इथं डोर हँडल्स पण आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची सेकंड रो. भाऊ तुम्हाला कसं वाटून राहिलं काही सांगा आमच्या प्रेक्षकांना, तुमचं काय ओपिनियन आहे या गाडीबद्दल? म्हणजे तुम्ही विचार करा, ही गाडी समजा तुम्ही घेतली 13 लाखात तर म्हणजे तुमचं काय हे राहील की बा म्हणजे कशी आहे 13 लाखात एकदा सांगा. म्हणजे नॉर्मल पब्लिकला जर विचारलं 13 लाखात तर तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
गाडी नॉर्मल पब्लिकसाठी गाडी व्हॅल्यू फॉर मनी आहे.
हां हां, काय गोष्ट करा, कशी काय?
हो. कशी काय, सगळंच चांगलं आहे. फीचर्स ना खूप सारे आहेत गाडीमध्ये.
म्हणजे कसं आहे म्हणजे मंडळी माहिती आहे का, आवश्यक फीचर सगळे आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. जसं की क्रूज कंट्रोल झालं, त्यानंतर मेनली जे आवश्यक असतात फीचर ते आपल्याला गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जातात या स्पेशली डेल्टा वेरियंटमध्ये. तर मंडळी ओव्हरऑल अशा गाडीची म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची माहिती.
ही गाडी तुम्हाला कशी वाटून राहिली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 10 लाखापासून सुरुवात होते, 10,99,000 रुपयापासून तर जवळपास 20 लाख रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते. जर तुम्ही हायब्रिड घेसाल तर अल्फा प्लस आणि झेटा प्लसमध्ये तुम्हाला हायब्रिड ऑप्शन पाहायला भेटणार आहे. आणि ते इंजन आहे का नाही, ते 1.5 लिटरचं 3 सिलेंडर टोयोटाचं इंजन आहे, ज्यामध्ये 177 वोल्टची आपल्याला लिथियम आयन बॅटरी पाहायला भेटते, ज्यामध्ये आपल्याला 28च्या ॲव्हरेज भेटते. आणि जर तुम्ही नॉर्मल पेट्रोल घेसाल तर पेट्रोलमध्ये जवळपास 102 BHP आणि 136 NMचा टॉर्क पाहायला भेटून जाते. आणि जर तुम्ही CNG घेसाल तर त्यामध्ये 87 BHP आणि जवळपास 122 NMचा टॉर्क जो आहे तो या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते मंडळी. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे होती मारुती सुझुकीची ग्रँड विटारा, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिली. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुम्हाला मग तुमचं काय मत आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच आणि नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय महाराष्ट्र.